अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कृष्ण पक्षामधील चतुर्थीची तिथीला संकष्टी चतुर्थी म्हणून आपण साजरी करत असतो आणि ज्येष्ठ महिन्यामध्ये ही अंगारकी संकष्टी चतुर्थी असते. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजासुद्धा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत येत असते. त्या दिवशी आपण गणेशासोबतच चंद्रदेवांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्रदेवांची पूजा केल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. यावर्षी अंगारकी चतुर्थी ही मंगळवार दिनांक 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होणार आहे आणि 25 जून रोजी रात्री 11:10 समाप्त होणार आहे. त्यावेळेस अंगारक योग हा तयार होतो आणि हा या नवीन वर्षातील पहिलाच योग आहे. त्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी तुम्ही गणपती बाप्पांसमोर जे काही सेवा उपाय करू शकता त्याचा खूपच चांगला परिणाम हा तुम्हाला भेटत असतो. असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 25 जून 2024 वार मंगळवारी आलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या कानामध्ये तुम्हाला हा एक शब्द बोलायचा आहे. हा शब्द तुम्हाला कुठे बोलायचा आहे, कधी बोलायचा आहे आणि हा शब्द बोलल्यामुळे तुमच्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतील त्या इच्छांची पूर्तता होऊ शकते, तुमचा भाग्योदयसुद्धा होऊ शकतो. याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर जेव्हा कधी तुम्ही ही प्रत्येक महिन्यातला संकष्टी चतुर्थी येते आणि हे व्रत आपण नित्यनियमाने करत असतो, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. विद्येचे दैवत म्हणून आपण गणपती बाप्पांना ओळखत असतो. आपल्या मुलाबाळांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण हे व्रत करत असतो आणि ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते त्यावेळेस अंगारक योग हा तयार होतो. पण ज्यांना कोणाला संकष्टी चतुर्थीचे व्रत नवीन सुरू करायचे आहे त्यांनी या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करू शकतात. आधीमध्ये कधीही आपण हे अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत करू शकत नाही. हा या व्रताचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो उपाय आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला करायचा आहे व तुमची कोणतीही इच्छा असू दे तुम्ही बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतील, मुलांच्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी तुम्ही गणपती बाप्पांकडे प्रार्थना करू शकतात. बाप्पा त्या तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. पण त्याचबरोबर तुमच्या मुलांची मेहनतसुद्धा असायला पाहिजे आणि बाप्पांचे शुभ आशीर्वाद पाठीशी असतील तर मुलांना कठीणातील कठीण समस्येमधून सुद्धा बाहेर पडण्यासारखी बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतील, त्यांच्या इच्छा पूर्ण होतील, त्यांची प्रगतीचे मार्ग वेगवेगळे असतील तरी ते खुले होतील. 25 जून 2024 रोजी आलेल्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील नित्यकामे आटोपून घ्यायची आहे, देवपूजा करायची आहे. पण पूजा करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि गणेश यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आता पूजा करत असताना कधीही आपण गणपती बाप्पांना पूजेचा हा प्रथम मान दिलेला आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना आपल्या मंदिरामध्ये असतातच. प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे आणि हे अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत अभिषेक करू शकता किंवा तुम्ही ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. सुरुवातीला शुद्ध पाण्याने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, त्याच्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने या पद्धतीने तुम्ही अभिषेक घालू शकता. त्यानंतर बाप्पांची जी मूर्ती आहे ती तुम्हाला धुवून घेऊन स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि एका छोट्याशा चौरंगावरती जर तुम्ही मांडणार असाल तर, नाहीतर जर ही पूजा तुम्ही देवघरामध्ये जरी करणार असाल तरी चालेल. त्यासाठी तुम्हाला एका छोट्याशा चौरंगावरती जर तुमच्याकडे विड्याची पानं असतील तर ती 2 विड्याची पाने तुम्हाला त्या चौरंगावरती ठेवायची आहेत. त्याच्यावरती अखंड अक्षता थोड्याशा तुम्हाला ठेवून द्यायची आहेत आणि त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीची तुम्हाला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि गंध, कुंकू, अक्षता, त्यानंतर लाल रंगाचं जास्वंदीचं फूल किंवा कोणतंही फूल तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर 21 दुर्वांची एक जुडी तुम्ही गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण करायची आहे. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य, बुंदीचे लाडू असा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना देऊ शकता. गणपती बाप्पांना अशा हा नैवेद्य खूप आवडतो, तो तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणेश चालिसा, गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष यापैकी एखाद्या स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्यानंतर बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे. मनोभावे बाप्पांसमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि आता जो शब्द आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे तो आपल्याला घरी बोलायचा नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला आपल्या आसपास ज्या ठिकाणी गणपती बाप्पांचे मंदिर असेल त्या ठिकाणी जायचं आहे आणि तुम्हाला हे 2 शब्द बोलायचे आहेत.
त्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा घ्यायचा आहे आणि तुम्हाला 21 दुर्वांची जोडी, मोदक किंवा बुंदीचे लाडू सोबत घ्यायचे आहेत आणि एक नारळसुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. बघा कसं असतं ना, अंगारकी चतुर्थी असल्याने साहजिकच मंदिरामध्ये गर्दीही असणारच आहे. त्यामुळे मंदिरामध्ये तुम्हाला या उपायासाठी थोडा जास्त वेळसुद्धा लागू शकतो. पण हा जो उपाय आहे तो तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण आपल्या घरापेक्षा कितीतरी पटीने सकारात्मक वातावरण हे मंदिरामध्ये असतं आणि मंदिरामध्ये जितकं पावित्र्य असतं तितकं आपल्या घराच्या परिसरामध्ये नसतं. त्यामुळे बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो काही आपण दिवा घेतलेला आहे तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदीचं फूल, 21 जी आपण दुर्वांची जुडी घेतली होती ती जुडी अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण जो नारळ घेतलेला आहे तो नारळसुद्धा बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करताना तुम्हाला जो नारळाचा शेंडा आहे तो बाप्पांकडे करायचा आहे आणि मनोभावे तुम्हाला तो बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही सोबत नेलेला नैवेद्य मध्ये मोदक किंवा बुंदीचे लाडू नेलेले असतील तर तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. तर तो शब्द कोणता आहे? तर तो शब्द म्हणजेच ओम नमः शिवाय हा शब्द आहे. ओम नमः शिवाय हा शब्द तुम्हाला बाप्पांच्या कानामध्ये बोलल्यामुळे बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छा जरी असली तरी ती बाप्पा तुमची पूर्ण करतील. कसं असतं ना, हे तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र बाप्पांच्या कानामध्ये बोलून झाल्यानंतर तुमची जी इच्छा आहे ना ती देखील तुम्हाला बाप्पांच्या कानांमध्ये बोलायची आहे आणि ही तुम्हाला हळू आवाजामध्ये बोलायची आहे, जेणेकरून ती जी काही तुमची इच्छा असेल ती इतर कोणालाही ऐकू जाणार नाही. या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये बसूनच एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तिथे असलेल्या लोकांना तुम्हाला नैवेद्य वाटप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि हा उपाय तुम्ही केल्याच्यानंतर तुम्हाला पुढच्या चतुर्थीपर्यंत नक्कीच चांगले अनुभव येतील. इतकी ही प्रभावी सेवा आहे किंवा उपायसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये गर्दी असेल, बाप्पांजवळ तुम्हाला जाता नाही आलं तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की गणपती बाप्पांच्या मूर्तीकडे बघत बघत तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा व्यक्त करायची आहे तुम्हाला ती इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता. त्यानंतर इच्छा व्यक्त करून बाप्पांना तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय हा शब्द बोलायचं कारण म्हणजेच कारण गणपती बाप्पा हे जे आहेत ना ते महादेवांचे पुत्र आहेत आणि महादेवांचा हा अतिशय प्रभावशाली असा हा मंत्र आहे आणि हा मंत्र बाप्पांच्या कानामध्ये बोलल्यामुळे बाप्पा तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतात. कारण गणपती बाप्पांना त्यांच्या आईवडिलांची सेवा ही त्यांच्यापेक्षाही अधिक प्रिय आहे आणि म्हणूनच तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा आहे. असे केल्याने गणपती बाप्पा तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोलायचा जो काही शब्द आहे तो शब्द सांगितलेला आहे आणि हा शब्द बोलल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे असेच जे काही माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.